अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओतले जे उपाय, सेवा, तोडगे जे आहेत ते अगदी महत्त्वपूर्ण आहेत आणि हे उपाय, सेवा, तोडगे जे आहेत ते केंद्रानुसार, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. हे उपाय जे आहेत हे आपण प्रामाणिक आणि स्किप न व्हिडिओ करता ते जसेच्या तसे आहेत केला तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच होतो. आता 5 तारीख सोमवार आहे आणि श्रावण सोमवार सुरू होतात आणि श्रावण महिना सुरू झाल्यानंतर श्रावण महिन्यात आपण अशा काही गोष्टी आहेत त्या गोष्टी कुणालाही कितीही मागितल्या तरी द्यायच्या नाहीत, कारण ह्या गोष्टी दिल्यामुळे आपण आपल्या घरातली लक्ष्मी स्वतःहून दुसऱ्याच्या घरात पाठवतो असं होतं. म्हणून श्रावण महिन्यात कटाक्षानं काही नियम आहेत त्या नियमाचं पालन करा आणि श्रावण महिना संपूर्ण संपेपर्यंत तुम्ही आपल्या घरातल्या ह्या वस्तू कुणीही किती मागू दे अजिबात देऊ नका आणि तुम्हीही कुणाकडून कधीही ह्या वस्तू मागू नका. <clears throat> कसं आहे बघा, श्रावण महिन्यात काही लोकांना सवय असते, पीठ द्या, ज्वारीचं पीठ संपले जरा पीठ द्या ताई. शेजारच्या बायकांना सवय असते, खेड्यामध्ये तर खूपच अशा सवयी असतात, सिटीमध्ये थोडंसं कमी आहे पण खेड्यामध्ये बायका दिवस दिवसभर गप्पा मारत बसतील, एकमेकीच्या दारात उनी दुनी काढत बसतील, एकमेकीच्या म्हणजे एकीच्या दारात 4-5 जणी बसायचं आणि गावाचे सगळ्या उचापती करत बसायचं आणि आपलं दळण दळून आणायचं नाही किंवा आपल्याला पीठ लागणार आहे ती पीठ वेळेत दळून आणायचं नाही, आपल्या घरामध्ये काय वस्तू लागणार आहेत हे आणायचं नाही आणि नंतर मग ती वस्तू मागण्यासाठी शेजारी जायचं. गव्हाचं पीठ असू दे, ज्वारीचं पीठ असू दे, तांदूळ असू दे, तांदळाचं पीठ असू दे, तुम्ही बिलकुल शेजारी कुणीही मागायला आलं तर अजिबात द्यायचं नाही. दही, दूध, साखर ह्या तांदूळ ह्या वस्तू पांढऱ्या ज्या आहेत ह्यासुद्धा तुम्ही श्रावण महिना संपूर्ण संपेपर्यंत बिलकुल कोणाला द्यायच्या नाहीत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये संध्याकाळी कोणी दही किंवा ताक म्हणजे विरजणला दही किंवा दूध जर चहासाठी मागायला आले तर हे सुद्धा तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळी बिलकुल कुणालाही द्यायचं नाही आणि तुम्ही सुद्धा कुणाच्या घरात उसणं आणायला जायचं नाही. एक महिना संपूर्ण तुम्ही नियमच ठेवा की कुणालाही उसणं काही द्यायचं नाही आणि कुणाच्याही घरातून उसणं काय आणायचं नाही. त्यानंतर तुमच्या अंगावर घातलेली कपडे जे असतात, एखादी साडी सुंदर असेल, एखादा ड्रेस सुंदर असेल आणि एखादी मैत्रीण, एखादी तुमच्या शेजारची तुमची कलीग असेल किंवा एखादी तुमची बहीण असेल, पाहुणी असेल, ती म्हणेल तुझा हा ड्रेस मला खूप आवडला आहे, एक दिवस घालायला दे, साडी तुझी खूप आवडली, एक दिवस घालायला तर दे, तर बिलकुल द्यायचं नाही. त्यानंतर तुमचं घड्याळ, हे जे घड्याळ आहे ते घड्याळाचा काटा जो आहे तो काटा जसा फिरत असतो तसं आपलं आयुष्य फिरत असतं आणि म्हणून आपण आपलं घड्याळ कुणालाही घालायला द्यायचं नाही. बघा कसं असतं, एखादी मुलगी कॉलेजला जात असते, पेपरला जात असते आणि तिचं घड्याळ विसरतं. त्यावेळेला ती जाता जाता मैत्रिणीला म्हणते तुझं घड्याळ जरा मला घालायला दे. किंवा तुम्ही एखादं घड्याळ नवीन आणता आणि एक तुमची मैत्रीण येते किंवा शेजारची मुलगी किंवा तुमच्या कोणी संबंधित आले आणि म्हटले छान आहे गं घड्याळ, बघू जरा घालून, असं बिलकुल करू देऊ नका. ते सुद्धा तुम्हाला तुमची लक्ष्मी किंवा तुमची वेळ बदलण्याचं कारण असू शकतं. घरात तुम्हाला <clears throat> पैसे जर महिनाभर कोण उसने मागायला आले तर बिलकुल पैसे द्यायचे नाही. संध्याकाळी तर तुम्ही कधीच कुणाला पैसे उसने द्यायचे नाहीत. मग तुम्ही श्रावण महिना असू दे, भाद्रपद महिना असू दे, कुठलाही महिना असू दे, तुम्ही बिलकुल संध्याकाळी 6 नंतर कुणालाही उसने पैसे द्यायचे नाहीत. कोणी म्हटलं माझं असं असं अर्जंट आहे, माझा भाऊ सिरियस आहे, माझी बहीण सिरियस आहे, माझी आई सिरियस आहे, माझ्या आईला दवाखान्याला न्यायचं आहे, त्यांना म्हणायचं उद्या सकाळी या, आम्ही देतो, तुमची गरज आम्ही काढू शकतो, पण उद्या. बिलकुल संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला तुम्ही तुमचे पैसे देऊन तुमची लक्ष्मी तुमच्या हातून घालवू नका. त्यानंतर पांढरं वस्त्र श्रावण महिन्यात, संपूर्ण श्रावण महिना सोमवार तुम्हाला पांढरं वस्त्र म्हणजे सोमवारी पांढरं वस्त्र महादेवाला प्रिय असते, पांढरा रंग प्रिय आणि हे वस्त्र तुम्हाला सोमवारी परिधान करायचं आहे. हे वस्त्रसुद्धा तुमच्या अंगावर घातलेलं किंवा तुमची एखादी पांढरी साडी तुम्ही वापरत असाल, नेसत असाल, पांढरा ड्रेस असेल तो सुद्धा तुम्ही कुणाला घालायला द्यायचा नाही. तुम्ही पांढरं वस्त्र विकत घेऊन दान करा, पण तुम्ही पांढरं वस्त्र तुमचं वापरतेला कुणालाही द्यायचं नाही. त्यानंतर संपूर्ण श्रावण महिना तुम्ही काळं कुणालाही दान करायचं नाही, काळं वस्तू किंवा काळे कपडे, आणि तुम्ही स्वतःही काळे कपडे संपूर्ण श्रावण महिना परिधान करायचे नाहीत, कारण शिवशंकरांना, भोलेनाथांना काळा रंग फार हे त्रासदायक आहे, त्यामुळे तुम्ही तो रंग अजिबात वापरायचा नाही किंवा दानही करायचं नाही. त्यानंतर बघा, देवाची पोथी असतील, शिवलीला अमृत असेल, 11वा अध्याय असेल, गुरुचरित्राचं पोथी असेल, तुमच्या देवाच्या कुठल्याही वस्तू, मग कोण म्हणेल थोडीशी हळद संपल्या द्या, हळद पण माता लक्ष्मी आहे, लवंग आहे, वेलची आहे, ह्या ज्या वस्तू आहेत, मीठ आहे, तेल आहे, ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे मीठ हे माता लक्ष्मीचं खूप म्हणजे समुद्र मंथनातून जेव्हा माता लक्ष्मीचा उगम झाला त्या समुद्र मंथनातून मीठ आपल्याला मिळत असतं, म्हणून मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. मीठसुद्धा कुणाला महिनाभर उसणं किंवा असंच द्यायचं नाही. त्यानंतर वेलची आणि लवंगसुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ही वेलची आणि लवंगसुद्धा तुम्ही कुणालाही महिनाभर द्यायची नाही. हळदसुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ही हळदसुद्धा तुम्हाला कोण उसनी मागायला आलं तर बिलकुल द्यायचं नाही. ह्या वस्तूमध्ये माता लक्ष्मी आहे आणि आपण ह्या वस्तू जर शेजारची लोकं कोण मागायला आली आणि ते दिलं तर आपण स्वतःहून आपल्या घरातली लक्ष्मी आपण स्वतःहून दुसऱ्याच्या घरात घालवत असतो किंवा आपली लक्ष्मी आपण दुसऱ्याच्या घरात देत असतो. म्हणून ह्या वस्तू बिलकुल तुम्ही श्रावण महिन्यात द्यायच नाही. एखादी शेजारची बाई किंवा तुमच्या संबंधित आले <clears throat> ह्या वस्तू मागायला तर तुम्ही म्हणजे त्यांना तुसडं न बोलता सरळ म्हणायचं, ताई श्रावण महिन्यात आम्ही ह्या वस्तू कोणालाही देत नाही आहे आणि माझ्याकडे असती तर मी दिली असती, पण माझ्याकडे संपले किंवा असली तरी पण मी तुम्हाला आत्ता देऊ शकत नाही. असं तुम्ही अगदी जे आहे ते सांगा. मी कुठेतरी ऐकलेलं आहे ह्या वस्तू श्रावणात द्यायच्या नसतात, असं तुम्ही सांगून तो विषय टाळू शकता. त्यानंतर तुमच्या घरातलं सौभाग्य अलंकार, मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या किंवा तुमच्याकडे असणाऱ्या काचेच्या बांगड्या, टिकली किंवा अजून काय सौभाग्याचं जे अलंकार आहेत, जोडव्या, हे तुम्ही बिलकुल कुठल्याही मैत्रिणी, बहीण किंवा कुणालाही द्यायचं नाही. कारण कसं असतं बघा, एखादं ज्वेलरी आपलं बांगड्या असतील किंवा एखादं मंगळसूत्र असेल किंवा काय असेल तर आपण म्हणतो बघ हे तुला सूट होते, तुझ्या ड्रेसवर छान दिसते, तुझ्या साडीवर छान दिसते, हे तू घाल. बिलकुल तुम्ही हे सौभाग्याचं अलंकारसुद्धा कुणालाही द्यायचं नाही आहे. कारण बघा, आपण कुठल्याही देवीला ओटी भरायला जातो त्यावेळेला सौभाग्याच्या अलंकारानं त्या देवीची ओटी भरत असतो आणि ह्या सौभाग्याच्या अलंकाराला खूप महत्त्व आहे. त्यामुळं तुमचं सौभाग्य म्हणजे तुमच्या पतीचं जे अलंकार आहेत, मंगळसूत्र, जोडवी, बांगड्या, ते तुम्ही कधीही कुणाला देऊ नका. लाल टिकली पाकीट कुणालाही देऊ नका, तुमचं वापरलेलं. तर ह्या छोट्या छोट्या वस्तू आहेत, ह्या तुम्ही श्रावण महिन्यात कुणालाही उसण्या द्यायच्या नाहीत आणि तुम्हीही कुणाच्याकडून उसण्या घ्यायच्या नाहीत. कुणाला कितीही अडचण येऊ दे, संपूर्ण श्रावण महिना एक नियम पाळा की कुणालाही उसने पैसे देऊ नका आणि कुणाकडूनही उसने पैसे घेऊ नका, कारण त्यामुळं तुमच्या घरातली माता लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाते. त्यामुळं संपूर्ण श्रावण महिन्यात ह्या वस्तूचं नियमाचं पालन करा. दही, ताक, पांढऱ्या वस्तू म्हणजे साखर, तांदूळ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, जे काय पांढऱ्या वस्तू आहेत त्या तुम्ही बिलकुल कुणाला दान करायचं नाही. जोडव्या कुणाला घालायला द्यायचं नाही. पांढरे वस्त्र तुम्ही वापरलेले कुणाला घालायला द्यायचं नाही. लवंग, वेलची ह्या वस्तू, हळद, मीठ आणि तेल हे अगदी तुम्ही लक्षात ठेवा. आणि महिनाभर तुम्ही कुणालाही तुमच्या घरातली कुठलीही वस्तू उसनी म्हणून देऊ नका आणि तुम्ही कोणाकडून घेऊ नका. त्यानंतर अजून एक मी सांगते, तुमच्या दारामध्ये श्रावण महिन्यात कुत्रं येऊ दे, गाय येऊ दे, कुठलाही प्राणी, कुठलाही पक्षी येऊ दे, त्याला तुम्ही हुसकू नका, त्याला एक घासभर तुम्ही खाऊ घाला. त्यानंतर एखादा माणूस आला कुठल्या नाही कुठल्या कारणानं तर त्याला चहा द्या, त्याला पाणी द्या, त्याचा पाहुणचार करा. कारण कुठल्या नाही कुठल्या रूपातून ती व्यक्ती आपल्या घरात आलेली असते हे आपल्याला माहीत नसते. त्यामुळं तुम्ही त्यांचा पाहुणचारसुद्धा अगदी एक अतिथी देवो भव म्हणून करायचा आहे. तर हा छोटासा उपाय जो आहे तो तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील, हे तुमच्या आयुष्याच्या फायद्याचे आहेत. आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सीमंतिनी गरुड हे यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आमच्या दोघींच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.